नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत एक प्रेरणादायी महिला उद्योजिकेला, Doctor Supriya Bobade, The Cane Story या ब्रँडच्या संस्थापक. ऊसापासून बनणारा पारंपरिक गूळ, त्याला आधुनिक रूप देऊन हेल्दी आणि टेस्टी प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून त्या गोडीबरोबरच आरोग्यही लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. गूळ म्हणजे फक्त चव नाही, तर आरोग्याचं प्रतीक आहे आणि हीच आहे त्यांच्या the can स्टोरीची गोड प्रेरणा.
नमस्कार मॅडम.
नमस्ते सर.
अ, सर्वप्रथम आपल्या बांधवांसाठी आपला परिचय सांगा.
नमस्ते सर, मी doctor Supriya Bobade, The Cane Story नावाने माझं ब्रँड आहे.
बर
Ghoralkar Jaggery and Confectionery Private Limited ह्या नावाने माझं कंपनी आहे. माळेगाव बुद्रुकमध्ये आहोत आम्ही. इथं प्रो प्रोसेसिंग आणि प्रोडक्शनचं काम चालतं.
बर आपली थोडी शैक्षणिक आणि अ, घरची पार्श्वभूमी थोडक्यात सांगा.
मी सर माझं M S C P H D post डॉक्टरेटचं माझं एज्युकेशन आहे केमिस्ट्रीमध्ये. स्पेशलायझेशन माझं बायोफ्युअल रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये आहे.
बर
आणि घरी फॅमिली आमचे, माझे मुलं आहेत दोन, मी, सासूबाई, सासरे.
बर the can स्टोरीची ही कल्पना आपल्याला कशी सुचली?
लॉकडाऊनमध्ये थोडासा वेळ मिळाला होता आणि मागच्या एक दहा बारा वर्षांपासून आम्ही दोघंही विचार करत होतो की करंटची आपली कामं सांभाळून आपल्याला फूड सेक्टरमध्ये काही काम करायचं आहे. आणि तसं आमच्या सरांचा फूड सेक्टरमध्ये म्हणजे डेअरीमध्ये एक्सपिरियन्स आहे.
बर
एक दहा वर्षांचा सरांचा एक्सपिरियन्स होता. मग तो एक्सपिरियन्स थोडा कामी आला. लॉकडाऊनमध्ये आम्ही त्या कामाची सुरुवात केली. लॉकडाऊन संपलं की प्रोसेसिंग आम्ही स्टार्ट केलं.
साधारण आता किती वर्ष झाले त्या?
तीन वर्ष झाले सर.
बर ऊस आणि गुळ यावर काम करण्याची मुख्य प्रेरणा आपली काय होती?
ॲक्च्युली माझं पी एच डीचं काम जेव्हा चालू होतं तर माझे पी एच डीचे गाईड कोल्हापुरातील आहेत डॉक्टर कुंभार सर.
बर
मग सरांना भेटायला ज्या वेळेला तिथं जायचो तर कोल्हापूर गुळाचा आगार म्हणतो आपण, तिथं बरंचसं गुळाचं प्रोडक्शन होतं.
बरोबर.
आणि तिथं गेल्यानंतर मग मोस्टली आम्ही बाहेर इकडे तिकडे म्हणजे हॉटेलमध्ये न राहता आम्ही रुरलमध्ये जेवढं राहता येईल तिथं फिर सर्वे करता येईल, फिरता येईल एवढं फिरलो. आणि मग तिथं गेल्यानंतर आमचं एक कन्सेप्ट क्लिअर झाली की फूड सेक्टरमध्ये काम करायचं तर मग गुळ का नाही किंवा ऊस का नाही.
बर हो
त्याच्यासाठी मग आता आपल्या एरियामध्ये ऊस तसा मुबलक आहे आणि त्याचं प्रोसेसिंग होऊ शकतं तसं.
बरोबर. अ, गुळापासून तयार होणारे कोणकोणते प्रॉडक्ट तुम्ही बनवता?
आता प्रोसेसिंग जे आहे, प्रोडक्शन आहे, ते कोल्हापुरी पद्धतीचं ट्रेडिशनल मेथडमध्ये पारंपरिक पद्धतीनेच आपण करतो.
हा. बर
आणि त्याच्यामध्ये गुळखडा असेल, गुळाची वडी असेल, क्यूब, कँडी, पावडर, गुळ पावडर आपण करतो.
हो. बर
आणि त्याच्यानंतर अगदी गुळाच्या चिक्कीपासून ते लाडूपर्यंत सगळे केमिकल फ्री प्रोडक्शन आपले आहे.
बर मग आपण इथं प्रोडक्ट ठेवलेलेच आहेत, मग ते एक एक प्रोडक्ट दाखवा म्हणजे कशा प्रकारे.
हो हो नक्की. आता हा गुळखडा आहे आपला. तर तुम्ही बघाल सर, अपेडा रजिस्टर्ड आहे, म्हणजे भारतातलं किंवा महाराष्ट्रामधलं गुळामध्ये एवढं प्रॉपर ॲनालिसिस केलेलं काम कुणाकडंच नाही.
बर.
न्यूट्रिशनल ॲनालिसिस आपण आपल्या लॅबमध्ये केलंच आहे, माझे स्वतःचे लॅब आहे आणि अदर म्हणजे N A B L approved लॅबमधून पण आपण केलेलं आहे. अगदी त्याचे energy content, calcium content, iron content आणि बायक्रो बाकी मायक्रो मायक्रोबियल ॲनालिसिस पण आपण याचे केलेले आहे.
बर.
अपेडा रजिस्टर्ड आहे, I S O आहे. तर गुळखडा आहे, ही आपली गुळ पावडर आहे.
हां. बर.
त्याच्यानंतर गुळाची वडी आपण करतो दहा ग्राममध्ये. ह्याचं पॅकिंग आपण पाऊच पॅकिंग पण करतो आणि बॉटल पॅकेजिंग पण आपले आहेत.
बर.
साधारण फाय हंड्रेड ग्रामचे आहेत. त्याच्यानंतर गुळाचे चंक्स आहेत, म्हणजे तुम्ही जर बघितले तर कमर्शियल्समध्ये काम करत असताना गुळामध्ये एवढं स्मॉलर क्वांटिटीमध्ये काम कुणी नाही करत आज तरी भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्याकडं तेवढं काम नाही केलं जात. ॲक्च्युली गुळाची एक ग्रामच्या वडीपासूनचे प्रोडक्ट्स आपले आहेत.
बर.
तर हे हे केले कशासाठी, ह्याच्या बॅक मागचं बॅकग्राऊंड असं की गूळ थोडासा एक पाच ग्राम गूळ खाल्ला गेला पाहिजे. गुळामध्ये आयर्न आणि कॅल्शियमचं कंटेंट खूप चांगलं असतं आणि ते इझी ॲब्सॉर्ब होतं बॉडीला.
बर.
मग एक किलोचा गुळखडा फोडून आपण खात नाही, त्याच्यासाठी हे आयटम म्हणजे हे जे चंक्स आम्ही म्हणतो याला, त्याच्यामध्ये फ्लेवर्ड चंक्स आपण केलेत.
बरोबर. हां.
मग त्याच्यामध्ये सुंठ, वेलची, बडीशेप, हळद, तुळस, पुदिना, मिक्स स्पायसेस ह्या सगळ्या फ्लेवर्समध्ये आपण केलेत.
हां.
आणि जेवण केल्यानंतर एक पाच ग्राम जरी खाल्ले तरी सुद्धा डायजेशन इम्प्रूव्हर म्हणून पण काम करतो गूळ, त्याच्यासाठी हे आहे.
हां. बर.
त्याच्यानंतर ही जी टी क्यूब आहे, तर टी क्यूबचं मेन ॲप्लिकेशन असं आहे. आता टी क्यूब आपण तिकडं बाय मागे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोच मी ॲक्च्युअल त्याचे पॅकेजिंग. तर टी क्यूब जे आहे, तर ही आपण आता चहा पिलो, ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टी याच्यासाठी वापरू शकता. शिवाय तुम्ही रेग्युलरचा गुळाचा चहा जो करता तुम्ही, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता.
बरं, म्हणजे चहा चहाला पर्याय हा बनवू शकतो आपण.
संप हां, गुळाचा चहा जे केला जातो बाहेर मार्केटला जो मिळतो, तर त्या चहामध्ये बरेचसे ॲडल्टंट्स पण आहेत.
हो. बर.
इथं आपण जे काम करतोय, आपलं स्पेसिफिक किंवा आपलं सर्टिफिकेशनच हे आहे की आपण कम्प्लिटली केमिकल फ्रीमध्ये काम करतोय.
हं.
एक ग्राम पण आपण कुठलेही केमिकल, ॲडिटिव्ह, प्रिझर्वेटिव्ह, कलर आपण प्रोडक्शन करताना टाकत नाही.
बर.
नॅचरली गुळ अकरा ते बारा महिने टिकतोच.
बर.
फक्त स्मॉलर पोर्शनमध्ये आपण केले. ही जी वडी आहे ती एक कपसाठी आपण वापरतोय. मग तुम्ही green tea, black tea, lemon tea किंवा रेग्युलर दुधाचा चहा केला तरी त्याच्यासाठी सफिशियंट आहे. त्याच्यानंतर आपली अजून एक स्पेशालिटी आहे गुळाचे बिस्किट्स. आता गुळाचे बिस्किट्स जे आहेत सर, म्हणजे हे बिस्किट्स रागी किंवा नाचणी वापरून केलेले आहेत. आपण मेन जे प्रोडक्ट आहे ते आपलं जॅगरी आहे. मग त्याच्यामध्ये नाचणे बिस्किट आपण करतो, कोकोनट बिस्किट्स आहेत, ज्वारी बाजरीचे बिस्किट्स आपण केलेत, मिलेटचे सगळे मिलेट्स वापरून आपण इंडिव्हिज्युअल बिस्किट्स केलेत, गव्हाचे बिस्किट्स केलेत. आणि ह्या सगळ्या बिस्किट्समध्ये कुठंही मैदा नाही, साखर नाही, कलर नाही, ॲडिटिव्ह नाही. सगळ्या बिस्किट्समध्ये मेनली ते ते फ्लोअर किंवा ते ते पिठं आणि त्याच्याबरोबर स्वीटनिंग एजंट म्हणून साखर न वापरता आपण गुळ पावडर वापरली आहे.
बरं.
आणि ह्याही केसमध्ये आपण कलर, प्रिझर्वेटिव्ह, ॲडिटिव्ह, कलर काही वापरत नाही आहे.
बिस्किट हे म्हणजे कशासोबत खाऊ शकतो का फक्त आपण?
बिस्किट आता हे जे बिस्किट्स आहेत ते अगदी डायबेटिक पेशंट सुद्धा, ज्या ज्यांचे इन्सुलिन रेजिस्टंट आहेत ते पेशंट सुद्धा खाऊ शकतील आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना जात सगळेजण खाऊ शकतील असे.
हो. हं.
चहाबरोबर खाऊ शकता किंवा संध्याकाळी चार पाच वाजता जे भूक लागते तर ती भूक शमवण्यासाठी पण तुम्ही खाऊ शकता.
हो. नक्कीच.
त्याच्यानंतर चिक्की आहे. आता गुळाची चिक्की आहे. घरी जे पारंपरिक पदार्थ केले जातात, मग ते लाडू असेल, चिक्की असेल किंवा गुळाचे बार असतील तर तेही आपण करतो. तिळाचे चिक्की पण आपण करतो. चार पाच प्रकारचे बार आपण करतो.
बरं.
तर हे याचं पण मेन हेच आहे की ट्रेडिशनल मेथडमध्ये ज्या गोष्टी किंवा ज्या पद्धतीने घरी आपण तयारी करतो अगदी तसंच आपण तयार करतोय.
नक्कीच. आता हे प्रोडक्ट त्यावेळेस बनवताना तुम्ही त्याची क्वालिटी असेल, टेस्टिंग असेल किंवा त्याचा फ्लेवर असेल, या गोष्टींची प्रोसेस कशी राहते किंवा कसं मॅनेज केलं जातं त्या सर्व गोष्टी?
हम्म. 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 आता मेन प्रोडक्शन जे आहे ते तुम्ही बघितलं जातं, म्हणजे जागरी प्रोडक्शनला साधारण ऊस आपल्याकडे आल्यानंतर ऊसाचं वजन केल्यानंतर ऊसाचं cleaning, washing, hot water wash आपण देतो.
हां. बरं.
त्याच्यानंतर ज्यूस एक्स्ट्रॅक्शन करतो आणि ज्यूस एक्स्ट्रॅक्शन झाल्यानंतर चार ते पाच फिल्टर्स आपण तिथं टाकले, तुम्ही पाहिले आता.
बरं.
फिल्ट्रेशन झाल्यानंतर कढईत घेतो आपण, पंधरा मिनिटमध्ये आपण कढईमध्ये ज्यूस आपण घेतो. जर लेट झाला तर तिथं ऑक्सिडायझेशनचे चान्सेस असतात, ते होऊ नये म्हणून एक पंधरा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ज्यूस आपला कढईमध्ये येतो.
हो.
साधारण दोन ते अडीच तासामध्ये प्रोसेसिंग कंप्लीट होतं. प्रोसेसिंग करत असताना आपण फक्त भेंडी पावडर आणि एक टू पर्सेंटपर्यंत चुना आपण तिथं वापरतो की जे कोल्हापुरी पद्धतीमध्ये ते वापरले जातात आणि फूड ग्रेड ॲक्सेप्टेबल आहे.
बरं. हां. बरं.
ठीक आहे. आणि एकदा प्रोडक्शन झालं की तिथं युजली म्हणजे कोल्हापूर पद्धतीमध्ये किंवा गुऱ्हाळांमध्ये तुम्ही बघितलं असेल तर तिथं वाफे केलेले आहेत.
हां.
तर वाफ्यांमध्ये बऱ्याच वेळेला होतं की गुळ ओतल्यानंतर लेबर तिथं बसूनच काम करतं, मग पुन्हा ते हायजीन कंडिशन मेंटेन होत नाही.
हां. बरोबर.
तर आपली स्पेशालिटी हीच आहे की एक तर क्लीनलीनेस, हायजीन आणि केमिकल रेसिड्यू फ्री किंवा केमिकल फ्री प्रोडक्शन.
हं.
तर मग हायजीन मेंटेन करत असताना आपण लेबर आपण आपले मुवेबल ट्रे केले तर त्या ट्रेमध्ये कढईतून गुळ आपण घेतोय, मिक्स करतोय आणि जशी आपली ऑर्डर असेल, रिक्वायरमेंट असेल तसे अगदी एक ग्रामपासून वन के जी टू के जीपर्यंत आपण तयार करतोय.
हां.
फक्त ते करत असताना डायरेक्टली ह्युमन टच कुठेही येणार नाही, म्हणजे मायक्रोबियल कंटॅमिनेशन सुद्धा होणार नाही, याची काळजी आपण घेतली
बर. आता लोकांना गुळ म्हणजे फक्त गोड पदार्थ वाटतो, पण त्या गुळाचे आयुर्वेदिक काय फायदे आहेत, काय सांगाल?
आहे. सर, गुळ जो आहे, एक तर गुळामध्ये असलेलं आयर्नचं कंटेंट म्हणजे हिमोग्लोबिनचं जे प्रमाण आहे, आजकाल बरेचसे डॉक्टर्स तुम्हाला सांग प्रिस्क्राईब करतात किंवा सांगतात बऱ्याच वेळेला की तुम्ही नाचणी खा, गुळ खा.
हो. हां.
मग गुळामध्ये असलेलं आयर्नचं आणि कॅल्शियमचं कंटेंट शिवाय बाकी मायक्रो एलिमेंट्स जे आहेत ते जे गुळामधून मिळतात ते दुसऱ्या कुठल्याही गोष्टीमधून तुम्हाला मिळत नाही.
बर.
मग आपण काम करत असताना त्याच म्हणजे ट्रेडिशनल मेथडमध्येच आपण गोष्टी केल्यात की म्हणजे चिक्की असेल, लाडू असेल, तर त्या गोष्टी आहे.
हां. हं.
आणि मुळात गूळ जे आहे डायजेस्टिव्ह इम्प्रुव्हर म्हणून पण काम करतो.
बर.
जेवण केल्यानंतर गूळ खाण्याचा बेसिक फायदा तो आहे.
हां. बर, म्हणजे ज्यांना पोटाचे विकार वगैरे समस्या असतात ते त्यातून दूर होऊ शकतात.
खाऊ शकतो. हो, मेन तर आयर्न आणि कॅल्शियम आणि पोटदुखीचे प्रॉब्लेम्स.
हां. बर. फक्त गुळ खाण्यापेक्षा तुम्ही म्हणजे वेगवेगळे प्रोडक्ट तयार करून आपण ते सुद्धा वापरू शकतो.
हां,
तर अ, ऊस आणि गुळाचे तुम्ही रॉ मटेरियल घेता, ते मग क कुणाकडनं, म्हणजे शेतकऱ्यांकडनं डायरेक्ट घेता किंवा त्याची त्याची तुम्ही अ, निवड कशी केली जाते ते?
हो. आता जसं उतारा असेल तसं, म्हणजे आपण एक तर ही गोष्ट आपण केली आहे सर की सीझनल आपण ठेवलेलं नाही.
हां. हां.
म्हणजे जर बघितलं तर बरेचसे महाराष्ट्रातले गुऱ्हाळ जे आहेत ते नोव्हेंबरला चालू होतात आणि मार्च एप्रिलला बंद होतात.
बर. बर. हो.
तर आपलं कारखान्याचं पण तसं शेड्यूल आहे.
हो.
आपण प्रयत्न असा केलाय, म्हणजे माझा एफ पी ओ आहे, फार्मर प्रोड्युसर कंपनी, माझा ग्रुप पण आहे.
बर.
सो आम्ही प्रयत्न असा केलाय की प्लांटेशनचे टाइम थोडेसे चेंज केलेत.
बर.
मग वर्षभर ऊस आपल्याला अवेलेबल होतो.
बर.
मग फीड स्टॉक किंवा रॉ मटेरियल अवेलेबल झाल्यामुळे आपण प्रोडक्शन पण करू शकतो.
हो. बर बर.
मग गुळ आपल्याकडे आल्यानंतर म्हणजे शेतकऱ्याकडून जसं उतारा असेल तसा, थंडीमध्ये उतारा जास्त मिळतो, अदर टाइमला जसं उतारा असेल त्याप्रमाणे आपण शेतकऱ्यांना काटा पेमेंट आपण करतो.
हां. बर. बर. म्हणजे ऊसाची लागवडी करण्यापासून तुमचं म्हणजे लक्ष असतं किंवा ती प्रोसेस असते.
हा प्लॅनिंग तसे आहेत आपले.
अ, उत्पादनाची अ, शुद्धता राखण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेता?
एक हायजीन, क्लीनलीनेस, त्याच्यानंतर डायरेक्टली ह्युमन टच कुठं लागणार नाही हे आहे, आणि टाइम टू टाइम ॲनालिसिस त्याचे.
बर. हां. बर.
म्हणजे माझं स्वतःचं केमिस्ट्रीचं माझं बॅकग्राऊंड असल्यामुळं अगदी वीकली आम्ही ॲनालिसिस करत असतो.
बर. हं.
म्हणजे गुळासाठी वापरणारा मोल्डमध्ये वापरला जाणारा कपडा सुद्धा आपण ॲनालिसिस करतो, त्याचं सुद्धा मायक्रोबियल ॲनालिसिस आपण करतो.
बर. म्हणजे एवढे आपण काय हां.
आणि N A B L approved लॅबमध्ये तर आपण आपले सगळे प्रोडक्ट्स ॲनालिसिस केलेले आहेतच.
बर. म्हणजे एवढं बारीक आपण काळजी घेता सर्व गोष्टींची. सध्या आपलं उत्पादन अ, किती आहे?
सर आता तरी एक किंवा दोन शिफ्टमध्ये आपण चालवतोय.
बर.
सोळा सतरा टनचं क्रशिंग आपला आत्ता आहे.
बर.
साधारण पंचवीस ते तीस टनची आपली कॅपॅसिटी आहे क्रशिंगची.
बरं.
डेलीचं प्रोडक्शन एक दीड टनपर्यंत आपण करतो.
The Cane Story या नावामागची कल्पना काय आहे? किंवा हे नाव आपल्याला कसं सुचलं?
हे ॲक्च्युली माझ्या मुलीचं इन्व्हेन्शन आहे आणि बरेचसे प्रोडक्ट्स जे आहेत, everything is based on the sugar cane, म्हणून The Cane Story असं.
बर. हा. बर. अ, सुरुवातीला मार्केटिंग करताना आपण म्हणजे कोणकोणती पावले उचलली किंवा मार्केटचा आपण अभ्यास कशा प्रकारे करत गेला?
मार्केट सर, गुळामध्ये ॲक्च्युली साखरेला प्रमोशन जर बघितलं तर मागच्या पन्नास ते साठ वर्षांमधलंच आहे आणि गुळाची हिस्ट्री जर बघितली प्रोडक्शनची तर ती मागच्या पाच हजार वर्षांपासूनच आहे.
बर. हा. बर.
त्याच्यामुळं आणि लकीली लॉकडाऊन झाल्यामुळं लॉकडाऊनमध्ये लोकांना कळलं की काय खायचं, हेल्दियर ऑप्शन्स काय आहेत, की काय पोटात गेले पाहिजेत.
हा. बर. हा.
त्याच्यामुळं खूप वेगळं असं प्रमोट करावं लागलं नाही.
बर.
लोकांना आज चार पैसे एक्स्ट्राचे द्यायला लोक तयार आहेत, फक्त ते चांगल्या क्वालिटी, गुड क्वालिटी प्रोडक्ट त्यांना मिळायला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असते.
हा.
मग आपण त्या गोष्टी लक्षात ठेवूनच प्रोडक्शन केलंय, करतोय.
बर.
आणि लोकांपर्यंत पोहोचताना आपण एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे किंवा छोटे मोठे कॅम्पियन कॅम्पियन आहेत ते आपण करतोय.
बर. अ, ज्यावेळेस आपलं पहिलं प्रॉडक्ट बनलं आणि ग्राहकांनी त्याचा आस्वाद घेतल्यानंतर त्यांची काय होती, काय प्रतिक्रिया होती किंवा काय अनुभव असा आहे का आपल्याकडे इथे?
हा, तर ते हा खूप सारे अनुभव आहेत सर. म्हणजे बरेचसे लोक आमच्याकडं गुळ टेस्ट केल्यानंतर, स्पेसिफिकली टी क्यूब टेस्ट केल्यानंतर ते म्हणतात की ते लहानपणी आम्ही जो गुऱ्हाळावर जाऊन गुळ खायचो, गरम गरम गुळ खायचो, त्याची आठवण आली.
बर. हो. हा. बर. हं.
किंवा आमची गुळाची काकवी आहे, काकवी टेस्ट केल्यानंतर पण आम्हाला तिथे असे फीडबॅक आलेले आहे.
बर. म्हणजे एवढं नॅचरल पद्धतीने तुम्ही करताय.
हा, म्हणजे अलीकडं कदाचित तुमची आमची जनरेशन अशी आहे की आपण त्या टेस्ट जास्ती केलेल्या नाहीत, पण आपले वडिलांचे, आई वडिलांच्या ज्या लहानपणी त्यांनी त्यांना गोड खायला दुसरा ऑप्शन नव्हता, गुळ किंवा गुळाचेच पदार्थ होते.
हा. हा. बर. हा. हो. हा.
आणि त्यावेळेला प्रत्येक गावोगावी गुऱ्हाळं होती, त्याच्यामुळं खेळता खेळता तिथं जाणं आणि ऊसाच्या कांड्यावरती गरम गरम गुळ घेणं आणि दिवसभरात तो चाखत राहणं हा अनुभव त्यांच्यासाठी आहे.
बरोबर आहे. हा. हो. हा. हं.
आणि तो अनुभव आपण आत्ता जे जेवढे आपले व्हिजिटर्स आहेत जे इथं येऊन बघतात आहेत, प्रोसेस बघतायत आणि परचेसला आलेले असेल तरी ठरवून आम्ही त्यांना ते टेस्ट करवतो आणि त्यांच्याकडून ते फीडबॅक आपल्याला छान आलेले आहेत.
हा. बर. बर. अ, सध्या आपण बाजारात पाहिले तर अनेक ब्रँड आहेत, तर आपल्या ब्रँडचे वैशिष्ट्य काय आणि इतर ब्रँडपेक्षा वेगळे पण काय आहे आपल्या ब्रँडचं?
हो, आपली खासियत सर तुम्ही बघितलं असेल तर गुऱ्हाळा म्हणजे बऱ्याचशा गुऱ्हाळांवर गेल्यानंतर अगदी गुळवे असेल किंवा गुऱ्हाळी असेल किंवा गुऱ्हाळाचे वर्कर्स असतील ते सुद्धा तिथल्या राखेमुळं काळेच झालेले असतात.
हा. हा. हं, बर.
आपल्याकडे ते ती कंडिशन नाही.
बर.
एक तर ते आपण खूप व्यवस्थित जपले. क्रशिंग युनिट आपलं बाहेर आहे, त्याच्यामुळं बरंचसं outer material, total unit pack असल्यामुळे आउटर मटेरियल काही म्हणजे आपल्या प्रोडक्शनमध्ये इंटरफिअर करत नाही.
हो.
त्या गोष्टी आपण मेंटेन केल्या.
बर.
हायजीन, क्लिनलीनेस तेही आपण मेंटेन केलेले आहेत आणि पॅकेजिंग आपलं तसलं तसं स्ट्रॉंग आहे.
हां. नक्कीच या गोष्टीमुळे म्हणजे आपला आलेख अ, नेहमी चढताना दिसत आहे. अ, आपली जे प्रॉडक्टची विक्री आपण कशा प्रकारे करता?
सो प्रोडक्शनला आता मास प्रोडक्शनचं आपलं आहेच, मग त्याच्यासाठी नियर बाय मार्केट आपण सगळेच कॅच करतोय.
बर.
अगदी बारामतीचं असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सुरत आहे, अं, इकडं सोलापूरचं आहे.
हां. हां. बर.
तर इकडं आपले मार्केटला म्हणजे डिस्ट्रीब्युटर्स आहेत आणि त्याच्याशिवाय आपलं स्वतःचं ब्रँडिंगचं काम आपण केलेलं आहे.
बर. हो.
The Cane Story नावाने आपलं सोशल मीडिया साईट्स आहेत, तर तिकडून पण आपल्याला ऑर्डर्स येतात.
बर.
अगदी छोटे एक किलो गुळापासूनची ऑर्डर आपण ते करतो.
अ, आता सध्या ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनी आपल्या कशा प्रकारे संपर्क साधू शकतो?
अं, माझा नंबर सर दिलेला आहे आणि माझी वेबसाईट आहे the W W dot the cane story dot com.
बर.
तिथं तुम्ही एन्क्वायरी केली तरी तुम्हाला मिळेल.
बर.
सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सगळीकडंच तुम्ही सर्च केलं तरी मिळेल.
अं, बर. एक अ, महिला व्यावसायिक म्हणून आपल्याला सुरुवातीला काय अडचणी जाणवल्या का?
अडचणी म्हणजे सर, एक तर फायनान्शियल,
बर.
ते म थोडं अं, आम्ही बँकचा सपोर्ट घेतला आहे आणि पी एम एफ ई फंडमधून पण आम्हाला सबसिडी मिळाली.
बर. बर.
Women Entrepreneur असल्यामुळं मग तिकडून आम्हाला सपोर्ट चांगला, फायनान्शियल सपोर्ट बँकेचा आणि म राज्य शासनाचा खूप चांगला मिळाला.
बर.
आणि मेनली तर फॅमिली सपोर्ट महत्त्वाचा आहे, तो होता. मुलांचा असेल, घरच्यांचा असेल, आमच्या आहोंचा असेल.
हो. अ, पुढील पाच वर्षामध्ये The Cane Storyला तुम्ही कुठे पाहता? तर हं.
इंटरनॅशनल लेवलला काम करतोय तसं.
अ, नक्कीच अ, आपलं काम पाहता नक्कीच आपण लवकरच ती पद गाठून आणि अ, नवीन कुठले प्रॉडक्ट येणाऱ्या काळात?
सर, आपण आता काय करतोय, आपल्या ब्रँडचं तर काम करतोच आहे, त्याच्याशिवाय व्हाईट पॅकेजिंगचं पण काम करतोय.
बर.
म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं एखादं प्रॉडक्ट आहे किंवा तुमचं तुमच्यासाठी एखादं प्रॉडक्ट आम्ही केलेलं आहे.
हां.
आता आम्ही आत्ता पाच कंपनीजचे व्हाईट पॅकेजिंगचे कामं करतोय.
बर.
मखानाचं एक कंपनीचं आहे काम, तर म, त्यांचे एक मखानाचे चार पाच फ्लेवर्स आहेत.
बर.
म्हणजे जॅगरी मखाना, कॅरमलाइज मखाना आहे, सॉल्टेड आहे, ओनियन अँड क्रीम आहे. ते एक चार पाच फ्लेवर्समध्ये आपण त्यांचं काम करतोय आणि त्यांच्या म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग आपण आहोत आणि ब्रँडिंग त्यांचं आहे.
बर. हां. बर.
असंच अजून दोन कंपनीचं आम्ही गुळामधलं काम करतोय. म्हणजे गुळाचं प्रोडक्शन त्यांचे जे अ, प्रोसेस आहेत त्या पद्धतीने आपण प्रोडक्शन केलंय आणि त्यांच्या ब्रँडिंगने प्रमोट करतोय.
हो.
म्हणजे दोन्ही केसेसमध्ये आपण काम करतोय, बी टू बी पण करतोय, बी टू सी पण करतोय.
बरं, ठीक. अ, शेवटी आपल्या ग्राहकांना, शेतकऱ्यांना आणि नवीन जे उद्योजक यामध्ये उतरू इच्छितात त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हं. फक्त कन्सिस्टन्सी. कुठलंही काम केलं तर त्या कामामध्ये वर्षानुवर्ष काम करायची तयारी ठेवा.
हां. बर.
खूप अडचणी येतात, फायनान्शियल प्रेशर्स आहेत, सोशल प्रेशर्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्या थोड्याशा बाजूला ठेवून आपलं काम करत राहणं एवढंच गरजेचं आहे.
अं, नक्कीच खूप अ, मोलाचा संदेश दिला आणि खूप छान माहिती दिली, त्याबद्दल अ, धन्यवाद.
Thank you sir.
The Cane Story हा एक फक्त पदार्थाचा ब्रँड नाही, तर शेतकरी, महिला उद्योजक आणि आरोग्य यांना जोडणारा एक पूल आहे. हा प्रवास प्रेरणादायी आहे. प्रत्येकाला सांगणार की सुरुवात लहान असू शकते, पण तुमचे स्वप्नही मोठे असले पाहिजे. अ, धन्यवाद.